श्रीरामपूर तालुक्यातील हजारो युवकांच्या हाताला तालुक्यातच रोजगार उपलब्ध व्हावा, आता हे स्वप्न सत्यात उतरणार आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील राजकीय इच्छाशक्ती अभावी श्रीरामपूर एमआयडीसीच्या खुंटलेल्या विकासाचे अडथळे हे आता राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे दूर झाले आहेत. उद्या दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता श्रीरामपूर एमआयडीसीत आंबा coach builders private limited, Verbana Bevan private limited, X infinity Logistics private limited अशा तीन नवीन उद्योगाचे भूमिपूजन श्रीरामपूर एमआयडीसी येथे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून श्रीरामपूर एमआयडीसीत सुरू होणारे या तीन नव्या कारखान्यांमध्ये तालुक्यातील 1000 युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे उद्या सकाळी होणारी या नवीन उद्योगांच्या भूमिपूजन कार्यक्रमास तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी केले आहे.
आपल्या श्रीरामपूरमध्ये गेली अनेक वर्ष म्हणून पाहतोय, कुठल्याही राजकीय इच्छाशक्ती कोणाची आपल्याला दिसून येत नाही आणि एमआयडीसीमध्ये कुठलाही प्रकल्प आजपर्यंत आला नाही आणि म्हणून आपल्या इथल्या तरुणांना रोजगार मिळाला नाही. परंतु आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आज मोठा प्रकल्प आपल्या श्रीरामपूरमध्ये आणला आहे. साधारण तीन तीन कंपन्या मिळून 540 कोटीचा हा मोठा प्रोजेक्ट आपल्या ह्या एमआयडी श्रीरामपूर एमआयडीसीमध्ये होतो आहे आणि साधारणतः 1000 युवकांना नोकरीची संधी इथं उपलब्ध होणार आहे आणि म्हणून एवढं मोठं काम आपल्या श्रीरामपूरमध्ये होतं आहे. खऱ्या अर्थानं विखे साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. सातत्याने विखे साहेबांनी आपल्या श्रीरामपूरते प्रेम केलं आणि श्रीरामपूरसाठी जे जे करायचं करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला आणि आज खऱ्या अर्थानं आमच्या युवकाच्या हाताला काम मिळेल त्यासाठी त्यांनी आज हा प्रकल्प एमआयडीसीमध्ये आणला. म्हणून संपूर्ण श्रीरामपूरकरांच्या वतीने त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि उद्या सकाळी याचं उद्घाटन 10 वाजता एमआयडीसी इथे होणार आहे, तर आपण सर्वांनी ह्या उद्घाटनाला उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.